हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदीनं आनंदित राहा. वैशाली vlog Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर काल आम्ही गेलो होतो आमनापूरला, जसं मी कालच्या vlogमध्ये तुम्हाला सांगितलं. त्यामुळे मला तसं काहीतरी घटना झाली की माझी तब्येत हमखास बिघडते. मला असं काय होतंय काय माहीत, जगातनं माणसं निघून गेली की मी आजारी पडतोय, असं प्रत्येक वेळेला होतंय. असं आमच्यात असं नाही, कुणाचं पण ऐकलं तरी मी लगेच मला टेम्परेचर येतंय. मला काय समजत नाही मला असं का होतंय. कोणतर जगातनं व्यक्ती गेली, बातमी जरी ऐकली तरी मी आजारीच पडते. तर कालपासून थोडीशी सर्दी आणि टेम्परेचर आहे, पण सर्दी नाकातनं काय बाहेर पण पडना झाल्या, काय समजन झाले. मग औषधं तेवढी आणलेली आहेत मिस्टरांनी, तीच खायला लागले मी. आणि सकाळपासून तर काही काही कामात लक्ष पण लागना, मन पण लागना झाले. तरीसुद्धा माझं धुणं भांडी फरशी रेग्युलरची कामं काही करायलाच पाहिजेत. कितीही आजारी असले तर घरातली कामं टाकली तर घर सगळंच बिघडल्यासारखं वाटणार, म्हणजे आपल्यालाच बरं वाटत नाही. जरी आजारी असलो तरी मी सगळी daily ची कामंही करतेच, नाही ठेवली तर डब्बल आजारी मीच आहे असं मलाच वाटतंय. आणि आत्ता मिस्टर येऊन जेवून म्हणजे फराळ करून गेल्यात, शाबू त्यांना शेंगदाणे लागतात ते चहा घेऊन गेलेले आहेत. मी सुद्धा आता जेवलेले आहे, त्यांच्याबरोबर थोडासा चहासुद्धा घेतलाय. आणि सकाळपासून कसं 3 वेळा भांडी मी घासलेली आहेत, कारण कालपासून पडली होती. मग जसं जसं मला आराम वाटेल तसं तसं मी काढल्यात. आणि आता इतकं वातावरण हे झालंय बेकार, काय सांगू शकत नाही मी. पाऊस कधी पण वेळेला येऊ शकते, कोसळू शकते, असं झालंय बाहेर वातावरण. आणि वरची जी काय कपडे होती ती मी खाली आणलेली आहेत, कालची टाकली होती 5ला काहीतरी मी टाकली होती वरती. निम्मी वाळ्यात निम्मी नाही, थोडी थोडी दोरीवर सुद्धा घातल्यात आणि थोडी खाली वाळलेली आणलेली आहेत. आत्ता दूध तापवायला मी आत्ता ठेवले, तशीच फ्रीजमध्ये पिशवीसुद्धा मी काल दुधाची तापवलेली नाही, तशीच ठेवली होती. आत्ता मिस्टरांना चहा करायचा होता म्हणून तापवायला दूध आत्ताच ठेवून आलेली आहे. तर vlogला स्टार्ट करण्या अगोदर सकाळपासूनचे जे जे काय मी केलं होतं काम ते मी दाखवते आणि मग पुन्हा स्टार्ट करूया vlog. चला तर मग बघूया. आता बाहेर मॉर्निंगचा व्ह्यू पहिल्यांदा बघूया आणि मग आज जाऊया म्हटलं. आत्ताच मी उठले, कमळ छान फुलले होते, 2 कमळं. आणि ही बघा बाहेरची झाडं, थोडी फुलं काढून नेलेलीच आहेत मिस्टरांनी आणि मग ते गेलेले आहेत कारण त्यांच्याच एक्झाम आहे कॉलेजवरती त्यामुळे. आणि ही 2 रोपंसुद्धा त्यांनी आणलेली आहेत, त्याला ऑलरेडीच फुलं लागलेलीच होती, अशीच घेऊन आलेली आहेत. कलमी आहेत बहुतेक, कॉलेजवर कोण दिले का आणल्यात काय माहीत नाही, कारण विकत पण ऑनलाईन घेत असतात, नर्सरीत जाऊन पण घेतात. आणि त्यांना फार आवड आहे फुलं झाडं लावायची, फळांची झाडं लावायची. तर हे बघा परवाच मी काढली होती फुलं, मागच्या vlog मध्ये बघितलं आजच्याला, त्यातच आणि परत फुलं आलेली आहेत. आता हा पेपर आला होता, म्हटलं आत नेऊन लगच्या लगेच ठेवूया. आणि हे कारलं असंच पडले, कारण काल असंच पसारा सगळा टाकून आम्ही गेलो होतो आजी हे झाल्यामुळे. तर हे मेडिसिन्स माझी मिस्टरांनी आणून ठेवलेले आहेत. आणि हा पसारा तर बघून इतकं मला डब्बलच आजारपण आल्यासारखं वाटायले. कधी एकदा हा पसारा हलवेन झाले, कारण दिवाळीनंतर असंच राहिले ते राहिले. आणि हे 2 डबे दिसत आहेत, म्हणजे काल मेसचे 2 डबे आणले होते. आजारी असल्यामुळे रात्री मिस्टरांनी जेवणच तयार घेऊन आले होते, जे की मुलांना देतात बघा मेसचे. ते 70-70 रुपयाचा एक डबा होता. 2 चपात्या आणि बटाट्याची भाजी आणि मसुऱ्याची भाजी आणि भात होता त्यामध्ये. ही शाबूची खिचडी टाकली होती गरम गरम, थोडीशी मी सुद्धा खाल्ली. आणि सकाळी बघा चपाती आणि डब्याला वांग्याची भाजीसुद्धा केली होती. आणि कपडे दोरीवर अशीच टाकलेली आहेत, 2 दिवस झालं. आता वरती आले होते कारण पावसाचं लक्षण दिसत होतं. आणि ही कालची कपडे थोडी वाळली होती, थोडी ओलसर होती, म्हटलं थोडी दोरीवर पण टाकून घ्या. आज सूर्यदेवांचं दर्शन कधी मिळणार काय माहीत नाही म्हटलं. तर जेवढी वाळलेली आहेत तेवढी शक्य तेवढी दोरी आणि ओले तेवढी पण टाकूया म्हटलं, आत नेऊन घेऊया. आणि हा जो काही चौक दिसतोय बघा समोर नांगरणी चालू आहे, सकाळपासून नांगरत आहेत. खूप छान व्ह्यू दिसत होता ॲक्च्युली आजचा, खूपच सुंदर वातावरण झालं होतं. पण काय ऊन पण नाही धड पाऊस पण नाही, असंच झालं होतं. तर जेवढी होती वाळेल तेवढी बघा मी आत आणून ठेवलेली आहे. त्याच्या घड्यासुद्धा मारून घेईन. जसं जसं आजच्या दिवसभरात मला बरं वाटेल किंवा रिलीफ होईल माझ्या आजारपणातून, तसं तसं मी ही थोडी थोडी छोटी छोटी मोठी कामं आपली घरातली करायला स्टार्ट. बसून तर काय चालणार नाही. आता ही कपडे दुसरी मी वाळत टाकलेली आहेत, सगळीच मी नेलीत आणि थोडीफार दोरीवर आत टाकल्यात जिन्यामध्ये. आणि ही आजची धुतलेली लगच्या लगेच ऊन आले बघा, लगेच मी टाकलीतच, कारण जेवढी लवकरात लवकर म्हटलं. आता थोडी विश्रांती घेऊन आता हा टेबल कोणत्या पण परिस्थितीत आज काढायचं असं ठरवलं होतं. जेवढं साहित्य नको होतं आणि खराब मी फेकूनच देणार आहे, काही ठेवणार नाही, कारण त्यामुळे नाही म्हटलं. आणि जेवढं आता पणत्या वगैरे आपण लावल्या बाहेर, त्या म्हटलं थोड्या घासून वगैरे ठेवूया, भांड्याबरोबरच घासण्यात येईल म्हटलं. आणि हे लिंबूसुद्धा काल आणून ठेवले होते, तसेच होते त्या टेबलावरती, ते सुद्धा व्यवस्थित ज्या त्या जागेला ठेवूया. आता ह्या मॅटवरती इतकी बारीक बारीक धूळ दिसूनसुद्धा येणार नाही. आता व्हिडिओ मोबाईलच्या व्हिडिओमध्ये एवढं त्यावर कचरा होता, म्हणजे होता तेवढं झटकून झटकून मी काढला आणि ओल्या कापडाने पुसूनच घेऊया म्हटलं. थोडंसं त्यामध्ये काय केलेलं आहे मी, लिक्विड टाकलेलं आहे आणि त्यानेच पुसत आहे.
आता ही डाळ होती बघा, आपण ही चकलीमध्ये आणि ह्याच्यामध्ये चिवड्यामध्ये ती ठेवून दिली मी. काय लाह्या किंवा शेंगदाणे आणले होते ते डब्यावर एका ठेवले जेणेकरून लक्षात येतील आणि मग डोळ्यासमोरच ठेवते जेणेकरून पटपट मला भाजता यावे ह्यासाठी, नाही तर राहिले की डब्यात डब्यातच ठेवून जातं. तर रांगोळी आणि जे काय आता मोठी भांडी घासून ठेवली होती मी जेवणाची, ती ठेवून टाकली जिथल्या तिथे, स्टोरेज केलं आहे जिन्याखाली तिथे. आणि ह्या खुर्च्यांवरती सुद्धा बारीक बारीक धूळ दिसून सुद्धा येत नाही. टपल्यानंतर अगदी चकाचक वाटत होतं. आता हा ते होता टीव्हीच्या खाली जो काही काचेचा टिपा ठेवला होता त्यावर, जेणेकरून हॉलमध्ये आणि किचनमध्ये आम्ही सकाळी कसं पहिल्यापासून रेडिओ ऐकायची सवय आहे ते स्वयंपाक आणि मी आपले सकाळचा जो काय नाश्ता असते ते नाश्ता बनवत बनवत छान छान गाणे ऐकायची, जे काही जगातली माहिती आहे ती सकाळी नेहमीच आम्ही ऐकत असतो. आपलं गेट कधी होणार? बाळा आपलं गेट कधी होणार? बघूया कशात बघणार. लागल की रे? कशात बघायचं? कशात बघणार? चला बघता बघता संध्याकाळची वेळ झाली, दिवा बत्ती वगैरे सगळं झालेलं आहे. आणि मिस्टरांना कसं निवडणुकीसाठी ज्या संस्थेत आहेत त्या संस्थेत जे काय सांगतील ते कामं करायला लागतात, त्यामुळं येण्याची टायमिंग काय नसत्या. येऊन फक्त चहा घेतल्यात गेल्यात. आणि सकाळी 7 ते रात्री 9-10ची ड्युटी काय सांगता येत नाही. बघा कसं असतंय खाजगी संस्थेत राजकारण वगैरे असतं, त्यामुळे अशा नोकऱ्या करायच्या म्हणजे धोक्याच्याच असं वाटतं. पूर्ण निवडणुका संपेपर्यंत आता मिस्टरांचं घरातलं जे येणं जाणं कमीच, अगदी चहा पिण्यापुरतंच त्यांनी येतील असं आहे. किती अवघड होते बघा सगळ्या हे निवडणुकीच्या काळात. जसं त्यांनी सांगतील तसंच वागायला लागते. ज्या संस्थेत आहे तिथं राजकारण आणि संस्थापकांचं जे काय निवडणुकीची जे काय काम आहे ती कंटिन्यू करायला लागते. अगदी मला पण इतकं वाईट वाटते, अशा नोकऱ्या नको असलेल्याच बऱ्या म्हणते कधी कधी. जरी सरकारी नोकरी असली तरी खाजगी संस्थेत लागल्यामुळं सगळं प्रॉब्लेम असतोच असतो. म्हटलं चला, मी कारलं काढलं होतं तेच मी भाजीला करायला लागले होते. तर आजचा vlog इथेच एंड करते. Thank you so much.